नमस्कार, Taloda vrutankanमध्ये आपलं स्वागत आहे. जर आपण नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा.
ऑपरेशन सिंदूरच्या यशस्वीतेनंतर महालक्ष्मी मंदिरात महाआरती. निवृत्त लष्करी अधिकारी आणि पोलीस अधिकाऱ्यांची प्रमुख उपस्थिती. नुकत्याच यशस्वी झालेल्या ऑपरेशन सिंदूरच्या उपलक्षात तळोदा येथील महालक्ष्मी माता मंदिरात दिनांक 7 रोजी एका विशेष महाआरतीचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला निवृत्त लष्करी अधिकारी सुभेदार गोरख दत्तुसा कलाल आणि महाराष्ट्र पोलीस दलातील SI गुलाब जोहरी यांच्यासारख्या मान्यवरांची प्रमुख उपस्थिती लाभली. महालक्ष्मी मंदिराच्या प्रांगणात भाविकांची मोठी गर्दी जमली होती. भारत मातेच्या जयघोषात आणि मंत्रोच्चारांच्या भक्तिमय वातावरणात ही महाआरती संपन्न झाली. सुभेदार गोरख दत्तुसा कलाल आणि SI गुलाब जोहरी यांच्या हस्ते देवीची आरती करण्यात आली. त्यावेळी उपस्थित भाविकांनी जयघोष करत माता महालक्ष्मीचा आशीर्वाद घेतला. कार्यक्रमानंतर उपस्थितांना प्रसाद वाटप करण्यात आले. या विशेष महाआरतीमुळे मंदिर परिसरात उत्साहाचे आणि आनंदाचे वातावरण निर्माण झाले होते. ऑपरेशन सिंदूरच्या यशस्वीतेबद्दल नागरिकांनी समाधान व्यक्त केले आणि या कार्यामध्ये सहभागी झालेल्या सर्वांचं अभिनंदन केले.
22 एप्रिल रोजी आतंकवाद्यांनी जो आपल्या भारत देशावर भ्याड हल्ला केला होता, त्या हल्ल्याला आज चोख प्रत्युत्तर भारत सरकारच्या वतीने, पंतप्रधान मोदी साहेबा यांच्या वतीने अतिशय चोख उत्तर त्यांना देण्यात आलेलं आहे. ज्या पद्धतीने त्यांनी आपल्या या भारतीयांचा भ्याड हल्ला केला होता, त्याचा सडेतोड उत्तर आज सिंदूर ऑपरेशन याचं नाव लौकिक करून आज पाकिस्तान येथील काश्मीर POK येथील जे आतंकवादीचे स्थळ होते ते आज उद्ध्वस्त केलेले आहे. अगदी मध्यरात्री भारतीय सैनिकांनी आपली जीवाची कुठली पर्वा न करता ज्या पद्धतीने
जय श्रीराम, वंदे मातरम, भारत माता की जय. काही दिवसापूर्वी काश्मीरच्या पहलगाममध्ये एक पाकिस्तानी दहशतवाद्याकडून भ्याड हल्ला करण्यात आला होता. त्याच्यामध्ये आपले 26 हिंदू बांधवांना मृत्यू पावले होते. तर त्याच्या प्रतिउत्तर म्हणून देशाचे यशस्वी पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, देशाचे किंग ऑफ the Bharat आपले अमितभाई शहा, देशाचे परराष्ट्र मंत्री एस जयशंकरजी, देशाचे रक्षामंत्री आपला रक्षामंत्रीजी यांच्या मनापासून धन्यवाद करतो. त्यांनी दाखवून दिलं पाकिस्तानला की एक सिंदूर म्हणजे हिंदू समाजामध्ये सिंदूरला काय महत्व असतो ते आपले देशाचे पंतप्रधानांनी आणि आपले तीन सैन्य दलांनी दाखवून दिलं की आम्ही आमची बहिणीच्या तुम्ही सिंदूर उद्ध्वस्त केला तर आम्ही तुम्हाला सर्व जळापासून उद्ध्वस्त करून टाकू, हे पाकिस्तानला दाखवून दिलं. आणि म्हणून आम्ही आज एक महाआरतीचा कार्यक्रम ठेवला होता महालक्ष्मी मंदिर इथे आणि भारताच्या सैन्य दलांच्या, देशाच्या पंतप्रधानांच्या मी मनापासून धन्यवाद करतो आणि तळोदा शहराच्या लोकांकडून धन्यवाद करतो आणि आपले तिघ सेना दलांच्या मनापासून धन्यवाद करतो. तुम्ही आम्हाला हमारे को छेड़ेंगे तो हम आपको छोड़ेंगे नहीं, ये पाकिस्तान को दिखा दिया. आणि हे एक ऑपरेशन सिंदूर तर एक झाकी आहे, पुरी पिक्चर बाकी आहे, हेही तुम्हाला माहिती आहे. आजही आपले रक्षामंत्रींनी सांगितलं, तुमने प्रतिउत्तर दिया तो हम उसका और प्रतिउत्तर करेंगे. पाकिस्तानला एक कड़ो मेसेज आहे की आम्हाला तुम्ही छेडलं तर सोडणार नाही. म्हणून देशाच्या पंतप्रधानांच्या आणि तिन्ही आर्मी तिघ आपले सैन्य दलांच्या मनापासून धन्यवाद करतो. जय श्रीराम, वंदे मातरम, भारत माता.